धक्कादायक, शाळेच्या वॉचमनचाच चार वर्षीय चिमुकलीवर क्लासरूममध्येच अत्याचार. गेल्या काही दिवसांमध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. अशातच मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चार वर्षीय शाळकरी मुलीवर त्याच शाळेच्या वॉचमॅनने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडीस आली आहे. मालाडच्या मालवणी परिसरातील अंबुजवाडी येथील ही घटना आहे. आरोपी वॉचमॅनला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद अन्सारी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीस डिसेंबर रोजी ही घटना घडली आहे. चार वर्षीय चिमुकली नेहमीप्रमाणे शाळेत गेली होती. सकाळच्या सुमारास आरोपी मोहम्मद अन्सारीने संधी साधून मुलीवर अत्याचार केला. एकोणीस डिसेंबरच्या सकाळी नऊ ते बारा दरम्यान ही घटना घडली. आरोपी अल्पवयीन मुलीला एका क्लासरूममध्ये घेऊन गेला. तेथे त्याने गैरकृत्य केल्याची माहिती समोर येत आहे. घटनेनंतर त्रास होऊ लागल्याने मुलगी रडत होती. मुलीच्या पालकांनी तिच्या त्यावेळी तिने तिच्यासोबत घडलेले प्रकार घरच्यांना सांगितला. त्यावेळी तिच्या पालकांना मोठा धक्का बसला. पालकांनी त्यानंतर मालाडच्या मालवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पालकांच्या तक्रारीवरून आरोपी मोहम्मद अन्सारी विरोधात तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न भादवी कलमानंतर चार आठ बारा पोस्को अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.